नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त असा खरपूस असा उपवासाचा पराठा बघणार आहोत. तेही वेगळ्या पद्धतीचा, तुम्ही कधीच खाल्ला नसेल असा हा पराठा आहे. तर एक वाटी सिंगाडा पीठ, एक वाटी राजगिरा पीठ आणि एक वाटी मी इथे साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर पराठे केले तर अगदी खुसखुशीत होतात आणि चवीला पण मस्त भन्नाट असे लागतात. तर नक्की बनवून बघा. तर आता आपण काय करूयात, थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर गोळा मळून घेऊयात आणि आपल्याला हा गोळा एक दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचा आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर दहा मिनटं हा गोळा झाकून ठेवा किंवा पंधरा मिनटं हा गोळा तुम्ही झाकून ठेवू शकता. आणि हे पीठ मळते वेळेस आपल्याला पाणी एकदम थोडं थोडं घालायचं आहे, कारण अगोदर पिठाचा गोळा घट्ट जरी झाला तरी नंतर हे सर्व पाणी जे आहे का शोषून घेतो. बघू शकता मस्त असा नि आपला घट्टसर गोळा तयार झालेला आहे. तर आता याला थोडंसं तेल लावून मळून घेऊयात आणि याला झाकून पंधरा मिनटं ठेवून देऊयात. तर आता आपण पुढची तयारी करूयात. आपण पीठ भिजते तोवर इथे मी तीन बटाटे उकडवून घेतलेत आणि त्याचे सालटे काढून असे किसून घेतलेले आहेत किसणीने. त्यामध्ये मी मिरचीचा ठेचा घातलेला आहे आणि एक अर्धी वाटी दाण्याचं कूट घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गोळा पण छान मुरलेला आहे, पण आपण त्याच्यामध्ये साबुदाणाचं पीठ वापरलेलं आहे का त्यामुळे थोडंसं ते पाणी शोषून घेतो आणि गोळा जो आहे का थोडा आपला घट्टसर होतो. त्यामुळे मी पुन्हा एकदा त्याला थोडं पाणी लावून मळून घेते, जेणेकरून आपला जो गोळा आहे का तो असा छान असा मळला जाईल, एकदम असा मऊ होईल आणि आपले जे पराठे आहेत का ते पण छान होतील. आता आपण हे उपवासाचे पराठे करतो. आता याला छानसं मळून घेतलेला आहे. आता याचे गोळे तयार करून घेऊयात. तर इथे मी टोटल चार माझे पराठे होत आहेत तेवढ्या पिठामध्ये. तर बघू शकता. आणि आपले जे गव्हाचे आपण पिठाचे पराठे करतो का तर त्याला एक चिकटपणा असतो, या जे पिठाला आहे का तेवढा चिकटपणा नसतो, त्यामुळे हे असं होतं. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही त्याची एक वाटी तयार करून घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला जो आपण सारण तयार करून घेतलेला आहे का ते घालून घ्यायचं आहे. आपल्याला हा मस्त बटाट्याच्या सारणाचा पराठा बनवून घ्यायचा आहे. तर मस्त असा होतो हा पराठा. आता वरचं थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे आणि बघू शकता त्याला थोड्या उला जात आहेत, कारण या पिठाला अजिबात चिकटपणा नसतो त्यामुळे. तर याला पुन्हा आपण एकदा दाबून घेऊयात, जेणेकरून आपलं जे सारण आहे का सगळ्या बाजूनी पसरल्या जाईल. आणि नंतर आपल्याला याला हळूहळू असं लाटून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला हलक्या हाताने हा पराठा आहे का लाटून घ्यायचा आहे, अजिबात आपल्याला हे दाबून लाटून घ्यायचा नाही आहे. तर मस्त असा हा पराठा तयार होतो, खरपूस असा होतो. तुम्हाला जर कडक थोडा पराठा आवडत असला तर तुम्ही थोडंसं जास्त भाजून घ्या आणि मऊ आवडत असेल तर याला छान असं तूप लावून खरपूस असा भाजून घ्या, जेणेकरून हा चवीला पण एकदम भन्नाट लागेल आणि आपल्याला खायला पण असा छान लागेल. तर बघू शकता मस्त असा पराठा लाटून झालेला आहे. कडा थोड्याशा आपल्या उरलेल्या आहेत, कारण ह्या पराठ्याला या पिठाला जे आहे का जास्त चिकटपणा नसतो. तर मी तूप लावून घेतलेला आहे ताव्याला. आता आपण हा छान असा मस्त पराठा भाजून घेऊयात. तर आलटून पालटून दोन्हीही बाजूने खरपूस होईपर्यंत आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा. मी याच्यासोबत एक सुकी भाजीसुद्धा केलेली आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर आपण असेच प पद्धतीचे सर्व पराठे तयार करून घेऊयात. तर तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. मी हे तूप लावून केलेले आहेत पराठे. छान असे तूप लावल्याने चव याची छान येते आणि आपण उपवासाचे बनवत आहे त्यामुळे विशेष थोडंसं तूप लावून केल्याने आणखीन त्याला खायला थोडी मजा येते. तर बघू शकता मस्त असा मी हा खरपूस भाजून घेतलेला आहे. दुसरा पराठा पण तयार आहे इथे. आता हा पण भाजून घेऊयात. आणि बघू शकता तुम्ही अजिबात सारण बाहेर वगैरे निघलेलं नाही. जरी आपला पराठा हा थोडासा काठात कडा त्याच्या क्रॅक झालेला आहे तरी पण आपला हा पराठ्यातलं सारण जे आहे का ते अजिबात बाहेर निघालेलं नाही आणि भरपूर सारण घालून आपण हा पराठा तयार केलेला आहे. तर बघू शकता मस्त हा पण पराठा आपण एकदम व्यवस्थित असे भाजून घेऊयात आणि राहिलेले पण पराठे ह्याच पद्धतीने आपण तयार करून घेऊयात. आता इथे ताव्यावर मी तूप घालून घेतलेलं आहे. पराठे अगोदर तयार करून घेतले आणि त्याच्यावर मी पनीर घेतलेलं आहे. पनीरचे असे छोटे छोटे क्यूब करून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे छान असे पनीर जे आहे का ते खरपूस असं लालसर होईपर्यंत आपल्याला ह्या पनीर भाजून घ्यायचं आहे. इथे थोडासा वेळ दोन तीन मिनटं लागतील, पण पनीर आपल्याला इथे छानच भाजून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याची भाजी तयार करायची आहे आणि तेही सुकी भाजी करायची आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली हे पनीर जे आहे का छान गोल्डन सोनेरी झालेलं आहे. आता हे काढून घेऊयात. आपण बटाटा पनीर मिक्स भाजी बनवत आहोत आणि तेही उपवासाला चालणारी. तर तुम्ही पराठ्यासोबत किंवा एखाद्या याच्यासोबतसुद्धा तुम्ही वड्यासोबतसुद्धा ही चटणी खाऊ शकता. तर आता मी त्याच कड ताव्यावर पुन्हा तूप घालून घेतलेलं आहे, जिरे घातलेले आहेत आणि इथे मी दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. आता इथे दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत साल काढून आणि असे त्याचे जाडसर काप तयार करून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी लाल तिखट पण घालायची आहे. तर तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं तिखट चालते त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याला पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथे मी अर्धी वाटी जाडसर दाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि ते खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेले आहेत. अगदी जाड जाड मी असं हे वाटून घालून घेतलेलं आहे. आता आपण जे पनीर तयार करून घेतलेलं आहे का ते पण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. सर्व जे आपली भाजी आहे का व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ, जे जेणेकरून सर्व त्याला चटणी मीठ व्यवस्थित असं लागल्या जाईल. आता याला एक दोन तीन मिनटं वाफ काढून घेऊयात. तर बघू शकता मस्त आपली ही उपवासाची थाळी तयार आहे. मी इथे दह्यासोबत सुद्धा सर्व केलेला आहे. तर तुम्हाला ही कशी रूप उपवासाचा पराठा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. बघू शकता मस्त असं चमचमीत अशी भाजी आणि मस्त पराठा तयार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.